नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरचे बाजारभाव पाहण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करा आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ती सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर होता दहा हजार रुपये तर जास्तीत जास्त दर होता पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजे दीडशे रुपये प्रति किलोपर्यंत. धाराशिव बाजार समितीमध्ये एक हजार त्रेचाळीस नगांची आवक झाली ती कमीत कमी दर आठशे रुपये होता तर जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति शेकड्यापर्यंत होता. पुणे मांजरीमध्ये एकोणचाळीस हजार पंचवीस नगांची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपये तर जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नगपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये सात हजार तीनशे नगांची आवक होती, कमीत कमी चौदाशे जास्तीत जास्त बावीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. चंद्रपूर गजवडमध्ये त्र्याहत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पाच हजार जास्तीत जास्त नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये दहा हजार पाचशे नगांची आवक झाली ती कमीत कमी दर पंधरा जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नगपर्यंत होते. खेड चाकणमध्ये एकोणतीस हजार सहाशे पन्नास नगांची आवक झाली ती कमीत कमी दर पंधराशे तर जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. रातामध्ये पाचशे नगांची आवक झाली ती कमीत कमी तीस जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति नगापर्यंत होते. कळमेश्वर बाजार समितीमध्ये तेरा क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पंचेचाळीसशे पस्तीस तर जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे पंच्याहत्तर नगांची आवक होती, कमीत कमी दर चौदाशे जास्तीत जास्त अठा अठराशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चार हजार जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये तेवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते, शंभर रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये एक हजार नगांची आवक झाली ती कमीत कमी दर दहा रुपये तर जास्तीत जास्त अठरा रुपये प्रति नगापर्यंत होते. पुणे मोशीमध्ये तेवीस हजार दोनशे नगांची आवक झाली ती कमीत कमी दर वीस रुपये होता तर जास्तीत जास्त तीस रुपये नगापर्यंत होता. नागपूर बाजार समितीमध्ये कोथिंबीरच्या दरात चांगली तेजी आहे, तिथं आवक झाली ती तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दर सहा हजार रुपये होता तर जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत भेटलेला आहे. वडगाव पेठमध्ये चौदाशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर नऊ रुपये जास्तीत जास्त वीस रुपयेपर्यंत होता. भुसावळ बाजार समितीमध्ये सहा क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पाच हजार होता, जास्तीत जास्त नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. मंगळवेढा बाजार समितीमध्ये अठराशे सत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी अठराशे सत्तर नगांची आवक होती, कमीत कमी दहा रुपये जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति नगापर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये सात क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सात हजार जास्तीत जास्त नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये सुद्धा कोथिंबीरचे दर स्थिर आहेत आणि नागपूर कोथिंबीर बाजार तेजीत आहेत. नारायणगाव बाजारसुद्धा तेजीत आहेत. कोथिंबीरचे दर रोजच्या रोज वाढलेले पाहण्यासाठी किंवा चढउतार पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.